मित्रांनो, जर आज तुमच्या गावात बिबट्या आला आणि कुणीतरी त्याला मारलं तर त्या माणसाला काय शिक्षा होऊ शकते ते तुम्हाला माहीत आहे का? फक्त दंड नाही, थेट जेल देखील होऊ शकते. पण तरीही लोक बिबट्याला का मारतात? कारण सत्य त्यांना माहीत नसतं. आजचा video भीती पसरवण्यासाठी नाही, तर कायदा समजवण्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत, बिबट्याला मारणं कायदेशीर आहे का? भारतात कायदा काय सांगतो, नेमकी शिक्षा काय होते आणि सर्वात महत्त्वाचं आपण काय करायला हवं. तर पहिले समजून घ्या कायदा काय सांगतो. भारतामध्ये बिबट्या wildlife protection act 1972 या कायद्याअंतर्गत येतो. बिबट्या schedule I animal आहे. याचा अर्थ काय, तर बिबट्याला मारणं, पकडणं, जखमी करणं, विष देणं, सापळा लावणं संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. आणि हा कायदा फक्त जंगलात नाही, तर गावात, शेतात, घराजवळ सर्वत्र लागू होतो. तर शिक्षा काय होते? आता खरी गोष्ट ऐका. जर कोणी बिबट्याला मारलं तर 3 ते 7 वर्षापर्यंत जेल, किमान 10,000 ते 25,000पर्यंत दंड आणि पुन्हा गुन्हा केल्यास जेलची शिक्षा देखील वाढू शकते. आणि लक्षात ठेवा, मी घाबरलो होतो, तो माझ्या शेतात होता, स्वसंरक्षणासाठी केलं, हे एक्सक्युजेस कोर्टामध्ये चालत नाही जर वन खात्याची परवानगी नसेल तर. मग लोक तरीही का मारतात? मग प्रश्न असा आहे, शिक्षा माहीत असूनही लोक बिबट्याला मारतात का? तर कारण घबराट, अफवा, चुकीची माहिती, तो परत येईल ही भीती आणि सगळ्यात मोठी चूक, लोक कायदा हातात घेतात. बरं, बिबट्याला मारणं का चुकीचं आहे? बिबट्या शत्रू नाही, तो इकोसिस्टमचा भाग आहे. तो उंदीर, डुक्कर, भटकी कुत्री कमी करतो. एक बिबट्या मारला तर काय होते? त्या जागी दुसरा बिबट्या येतो, तो जास्त अग्रेसिव्ह असू शकतो. म्हणजे समस्या सुटत नाही, धोका वाढतो. मग बिबट्या दिसला तर काय करावं हे लक्षात ठेवा. आरडाओरडा करू नका, दगड मारू नका, स्वतःहून काहीही करू नका. तात्काळ वन खात्याला कळवा. गाव पातळीवर शांतता ठेवा, कारण कायदा वाचवतो, घाई जेलमध्ये टाकते. मित्रांनो, बिबट्याला मारणं गुन्हा आहे, उपाय नाही. जर आपण कायदा समजून घेतला तर जीव वाचतील, गाव सुरक्षित राहील आणि तुम्हीही जेलपासून वाचाल. हा video शेअर करा, कारण माहिती शेअर करणं म्हणजे गुन्हा टाळणं. कमेंटमध्ये सांगा, तुमच्या गावात बिबट्या दिसतो का?